नमस्कार मंडळी, तुम्ही चंद्रकांत वासुदेव कदम. मित्रांनो, तर मी गावाला आलेलो आहे. इथं माझ्या गावाला खेडमध्ये जे खोपी गाव आहे, त्या गावात आलेलो आहे. आणि आता मी थांबलोय राकेश मोरे यांच्या घरी. हे पाठीमागे त्यांचं घर आहे मित्रांनो. आणि गावी यायचं कारण म्हणजे फक्त असंच आहे की माझे जे काका आहेत, म्हणजे आमचे इथले जे येशू काका आहेत, त्यांचं उद्या वर्षश्राद्ध आहे आणि ते वर्षश्राद्धचा पण कार्यक्रम आहे. तर थोडा पावसाची पण मजा घेऊ आणि तो कार्यक्रम झाला की निघणार आहे आपण इकडनं. तर मला वाटतं बहुतेक उद्याच किंवा शनिवार आहे. तर गावी यायचं कारण फक्त एवढंच आहे. आणि मित्रांनो, पाऊस बघा काय सुंदर पडतोय. मुंबईमध्ये पाऊस आहे की नाही तुम्ही नक्की सांगा. तर चला आपण परत नंतरला बोलूया, आपला पावसाचा आनंद घ्या. हे बघा मित्रांनो, पाऊस एकदम सुसाट पडतोय. आणि मुंबईमध्ये पाऊस आहे की नाही ते पण नक्की तुम्ही सांगा मला. तर बघा, मी आता काही बोलत नाही, फक्त पावसाचा आनंद घ्या. तर मी राकेश मोरे यांच्या घरी आलेलो आहे मित्रांनो. हे त्यांचं घर आहे. आणि मागे आपण आलेलो त्यावेळेस तुम्ही बघितलं असाल, इथे ग्राउंड होतं, असं काही हिरवगार नव्हतं. पण यावेळेस आता पावसामध्ये खूप छान झालेलं आहे वातावरण आणि गवत सुद्धा आलेली आहेत. बघा, जेव्हा गावात पाऊस आहे आणि बराच पाऊस आहे बघा. हे पन्हाळाचं पाणी आहे. बाकी हा बघा, हा वाडा आहे. पण ते नशीब ज्याचा वाडा आहे त्यांनी ठेवल्या, अजूनपर्यंत त्यांनी वाडा ठेवलेला आहे गावामध्ये. आणि तो वाडा आता पावसाच्या दिवसामध्ये सुद्धा खूप छान दिसतोय. तर बघा मित्रांनो, हा पाऊस आहे, आपल्या गावाकडचा पाऊस आहे. ही घराची समोरची बाजू आहे. तर आपण जाऊया घराच्या पाठच्या बाजूला. तर या. मित्रांनो, रात्री मस्त गंधा गाडी 7:30ला पोहोचते खेडला, पण ती आली नाही. तिला यायला 9 वाजले, 9 9:15 केला तिने. मग घरी येण्यासाठी खूप उशीर झालाय. राकेश मोरे. तर हे बघा मित्रांनो, हे राकेश मोरे, तर यांच्या घरी आपण आलेलो आहे. आणि हा यांच्या घराजवळचा पाऊस बघा मित्रांनो. इथे चूल पेटवली आहे पाणी गरम करण्यासाठी. आणि हा बघा पाऊस. मस्त मस्त. तर ह्या पावसामध्ये मित्रांनो तुम्हाला मी अजून एक दाखवतो, थांबा, पण जरा बाहेर जाऊया.
हे बघा शशिकांत काका, ओ काका, काका टावेलवरती आहेत. <laughs> हे काका आहेत राकेश मोरे यांचे. हा बघा पाऊस. काका ही पाणी बाग आहे ना ही? शशिकांत मोरे, राकेश मोरे यांचे एक काका आहेत, तर त्यांनी ही डेव्हलप केलेली त्यांची बाग आहे. मागच्या वेळेस आपण आलेलो होतो तिथे लिंबाचं झाड होतं आणि ते लिंब पूर्ण भरलेले होते. तर ह्या टायमाला लिंब आहेत की नाही ते आपण नंतर बघूया. पण बघा हा पाऊस आहे. हा मागच्या बाजूला पाऊस जास्त पडतोय असं वाटत नाही का आपल्याला? काय कळत नाही. यांच्या पनळीला पाणी बघा भरपूर आहे आणि त्या समोरच्या घराचे पनळीचं पाणी कमी आहे. ते बघा, ते बघा. ए राख्या, मस्त पाऊस चालला बघा. हा खायचा आळू आहे. आळूची पानं आलेली आहेत. हा आळूचा आळू आहे की आळूच्या वड्या करणारा आळू आहे ते आपण नंतर विचारून घेऊया. बाकी गावाला मित्रांनो मस्त पाऊस आहे, काही टेन्शन नाही. बघा जबरदस्त पाऊस आहे. तर चला मित्रांनो, पाऊस असाच पडत राहणार आहे. तर पाऊस काय थांबणार नाही आणि पाऊस थांबला नाही पाहिजे. असंच थोडा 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 पाऊस पडला पाहिजे, कारण की पाण्याची गरज ही सर्वांनाच आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपवू आणि भेटू अशाच पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
थोडंसं आंघोळ बिंघोळ करून घेतो आणि फिरूया थोडं गावामध्ये.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
चला बाय, काळजी घ्या आपली आपली.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.